हाय, कधी किती वेळा म्हणली? मोसम पण या साईडला किती खराब झालाय, त्या साईडला किती चांगला आहे. त्या साईडला चांगला, या साईडला खराब आहे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, श्री स्वामी समर्थ. तर आज मी लवकर उठलेली आहे थोडीशी, कधी कधी आठ वाजते, कधी साडेसात वाजते. उठल्या उठल्या मी आंघोळीला पाणी ठेवले, आज गॅसवर पाणी ठेवले. आणि हा आजचा मोसम बघू शकता, तर लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे गॅसवर पाणी ठेवावं लागलं मला, काय करता आता. तर मयंक झोपलेला आहे, याला बी बाई उशीशिवाय होत नाही, हा उशी घेतल्याशिवाय झोपतच नाही. आपण उशी काढलं की तो परत उशी घेऊन घेतो. तर बघा इकडे हे माझ्या मनी प्लांटचं झाड याला वर बांधून ठेवलेलं आहे. कसं आलं आहे, छान आलं आहे ना, घेतलं तेव्हा कसं होतं, आता बघा मस्त छान त्याची केअर करते मी, त्याच्यामुळे एवढा भारी मनी प्लांटचं झाड आलं आहे. तर पटकन ब्रश वगैरे केलं, चहा पाणी झाला, मग आंघोळ केली आणि मग लगेच देवपूजा केली. तर आज नवीन पद्धतीची रांगोळी काढली, कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि त्यानंतर अशी देवपूजा पण झालेली आहे छान. तर किती छान स्वच्छ देव आहेत ना माझे, कारण मी पितांबरीने घासते. तुम्ही कशाने घासता सांगा नक्की. तर मस्तपैकी इथं देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आता चला दिवसाची सुरुवात आपल्या. फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर विषय काय झाला, खूप उशीर झाला आहे मला आज व्हिडिओ स्टार्ट करायला. म्हणजे सकाळपासून मी व्हिडिओ स्टार्ट नाही केला, कारण आज मला बाहेर जायचं होतं, म्हणून मी पटापट सगळे कामं आवरून घेतले. बघा सगळं किचन ओटा वगैरे साफ केला, भांडे बिंडे घासून काढले, झाडू मारलं, फरशी पुसली, लई मोठे कपडे होते ते धुवून काढले, खाऊन पिऊन झालं. त्यानंतर इकडचं सगळं आवरलं एकदम ओकेमध्ये. तर आमच्या इकडे आहे ना लय पाऊस, म्हणजे एकदम वातावरण जबरदस्त पावसाचं झालेलं आहे. तर तुमच्याकडे कसं आहे पाऊस मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला आत्ता आपण म्हणजे दिवस बुडाल्यानंतर दिवसाची सुरुवात करतोय. आता काय करू तुम्हीच सांगा मला, म्हणजे उशीर झाला थोडासा कामं आवरताना, त्याच्यामुळे मग मी काही व्हिडिओ शूट नाही केला. तर व्हिडिओ वगैरे एडिट केलं, त्यानंतर व्हिडिओ पोस्ट केला, त्यानंतर काही इन्स्टासाठी व्हिडिओ हे ते चालूच असतं. आता हे एक प्रमोशन यायचं येऊन पडलं आहे, हे द्यायचं आहे, पण अजून काही फुरसत भेटली नाही. तर मला आज जायचं होतं तिकडेच ग्रोमोशनला, आपलं सेकंड पार्ट राहिला आहे ना, सेकंड पार्टसाठी. पण आत्ता वाजले साडेतीन, आत्ताशी मी फ्री झाली. मग आता कधी आवरायचं, कधी जायचं आणि मग कधी यायचं, परत तुळशीबागेत बी जायचं होतं. परत मला आज एक झाड आणायचं आहे, तर विचार करते एलोवेराचं आणावं की गुलाबाच्या फुलाचं. पण गुलाबाच्या फुलाचं एवढं काही महत्त्वाचं नाही. ॲलोवेराचं झाड चांगलं असतं म्हणतात घरी नाही का. एक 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 झाड आणते मी आता. आधी मी ते जेट प्लांट आणलं होतं, नंतर मी मनी प्लांट आणला, त्यानंतर ते तुळशी आणली. आता मी एक छान मस्त ॲलोवेराचं झाड आणणार आहे, तर तुम्हाला पण नेणार आहे. आता आवरते अजून फक्त, आता घरातले कामं आवरले, खाऊन पिऊन झाला सगळं ओके. मयंक गेलेला आहे खेळायला. आज गुरु नानक जयंती, त्यामुळे मयंकला काय सुट्टी होती. तर चला मग आता मी आवरते आणि मग निघते. मला ॲलोवेराचं झाड आणायचं आहे. तर मस्त आहे ना ते जीन्स आणि टॉप आणलं होतं बघा, तुम्हाला सांगितलं होतं, तर ते घालून दाखवते कसं दिसतंय मला नक्कीच सांगा. तर चला बघते आता पॉसिबल झाला तर तुळशीबागेत जाईल, नाही तर मग काही सांगता येत नाही, कारण एवढा पाऊस उठला आहे की बस कधी. आणि उद्या उद्या अजून एक स्वप्न पूर्ण होणार आहे माझं, तर उद्याचं उद्या, आजचं आज बघू, उद्याचं उद्या नाही का, कल किसने देखा, तरी पण होईल माझं स्वप्न पूर्ण, नक्की होईल. तर चला आता आवरते, करा कंटिन्यू, बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. ओके. दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे, वरना ये दुनिया जीने नहीं देंगी, खाने नहीं देंगी, पीने नहीं देंगी. तर मित्रांनो म्हणलं आवरावं जरसं, तर प्यायचं पाणी आलं बघा. आणि हे इथं येतं हौदामध्ये आम्हाला प्यायचं पाणी, आणि इथूनच भरावं लागतं ते पाणी. असा हंडा लावायचा आडवा आणि इथून भरायचं. पण आज मी हंडा नाही, कॅन आणलं आहे, त्यामुळे म्हणलं चला नळाने भरावं. तर हे इकडं नळाला कॅन लावून दिली आणि पाणी भरायला आलेली आहे मी. आता काय करू, आम्हाला खालून वर पाणी न्यावं लागते, वर प्यायचं पाणी येतच नाही राव. आणि ही आहे माझी गाडी, स्वामींचा आशीर्वाद. तर किती छान दिसतीये ना बघा. आणि इकडे मयंकचं नाव पण लिहिलेलं आहे. तर गाडी खूप खराब झालेली आहे, तिला वॉश करून आणायची. मी घरी वॉश नाही करत, तिकडेच नेते सेंटरला. तर इकडं पाणी भरून न्यावं लागते असं खालून वर. विचार करा बरं किती धावपळ असते माझ्या मागं, दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर न्यावं लागते. काय करता आता, पर्याय नाही, करायचं. मित्रांनो खालून वर पाणी आणूस तर ना असले जीवाचे हाल होतात. आणि हा पहा, हा पहा, मी बाहेर गेली का जरासं बाहेर गेली का लगे मोबाईल घेतो. हो रे, मोबाईल पाहायला शिकला काय तू आता? तर बाई ग, प्यायचं पाणी आणलेलं आहे बाबा. परत मग उद्या गुरुवार आणि मग ना मोकार हाल होते. आई शपथ, लय दमली. तर आता पाणी आणून ठेवलंय प्यायचा. पाऊस जरा उघडलेला दिसतोय, थोडीशी ऊन दिसतीये, त्याच्यामुळे मग मला असं वाटतंय जाऊन यावं पटकन, बाहेरचं कामं पहिले उरकून टाकावं. तुळशीबागेत जायचं आहे मला, जरा शॉपिंग करायची जरा तुळशीबागेत, मयंकला कपडे घ्यायचे. तर मयंकला मी आज पण प्रमोशनचे पैसे देते. गल्ल्यात आम्हाला सायकल घ्यायची ना, आम्हाला सायकल घ्यायची, फोर व्हीलर घ्यायची, बंगला बांधायचा. तर किती देऊ मग आज?
दे शंभर.
शंभर रुपये देऊ? बरं.
जेवढे द्यायचे तेवढे दे.
पैसे हा झाड आहे ना पैशाचा, जेवढे द्यायचे असा ते पाय पैशाचे झाड आहेत आपल्या घरी लागले, ते हलवले का बदा बदा पैसे पडते.
दे मग पैसे मला पाच रुपये कुरकुरा घ्यायला.
<laughs> पाच रुपये दे म्हणे कुरकुरा घ्यायला. आता मध्येच प्यायचं पाणी आलं त्यामुळे नाही आता आता आवरतच होती मी.
मग ते हंडा कुठं आहे?
हम्म?
हंडा.
शक्यतो मी आहे ना माझं ते काय आणलंय, शक्यतो मी माझ्याजवळ कॅश कधीच ठेवत नाही, कधीच कॅश नसते माझ्याकडे. जे काय असेल ऑनलाईन, ऑनलाईन असले की टिकत नाही, कॅश असले की असे भुसुक भुसुक जाते. त्याच्यामुळे म्हणलं गल्ल्यात टाकून ठेवा पैसे. हां घे, चांगले घडी करून टाक. तर मयंकला आज माझ्याकडून गिफ्ट पैसे.
काय? हा.
चांगली घडी कर, चार याच्याने घडी कर. तर चांगले पैसे साठले ना मयंकचे, मग आम्ही पटकन मयंकला सायकल घेणार आहे.
हम्म.
हम्म व्यवस्थित टाक, फाटले नाही पाहिजेत नीट.
नाही, तुला गाडी घ्यायची.
मला गाडी घेऊन देतो. बरं मित्रांनो, सायकलचा प्लॅन कॅन्सल झाला. मयंक मला फोर व्हीलर घेऊन देणार आहे. टाकले का?
नाही जात नाही.
हम्म, तर चला मग आता मी आवरते लगेच. आता सगळं आवरलेलं आहे, घरातलं तर काही काम नाही आहे. मयंकला म्हणे डोसा खायचा आहे, मयंकला डोसा आवडतो, मग आता त्याला मी डोसा चारणार आहे बाहेर.
बसा.
टाकला आम्ही गल्ल्यात पैसे. असे साठवत जा पैसे नाही का. अं, काय म्हणलं, जेवढे असतात तेवढे कमीच पडतात, भुसू भुसू कुठंतरी जातात. साठवून ठेवले की ए टाका नको टाका बरं का कोणी, <laughs> नाहीतर मी घरी नसते, गॅलरीचा दरवाजा उघडा असतो. हे भगवान, सांगणं बी चुकीचं आहे बाबा. तर चला आता मी आवरते, मग आवरल्यावर बोलू बाबा. करा कंटिन्यू. याची शाळा आज सुट्टी होती, उद्या गॅदरिंग आहे शाळेमध्ये. पण विषय काय झाला माहिती आहे? ए बंद कर ते आवाज, आवाज बंद कर. विषय काय झाला माहिती आहे का गॅदरिंगचा? हा पहिल्या दिवशी शाळेत नाही गेला ना, पहिल्या दिवशी तिकडेच होता, गावावरून तो दुसऱ्या दिवशी आला. तर पहिल्या दिवशी शाळेत नाही गेला म्हणून याला गॅदरिंगला घेतलं नाही, म्हणजे डान्समध्ये घेतलं नाही. सुरुवातीला घेतलं होतं, मग नंतर विचारलं तर पहिल्या दिवशी नाही आलं, काढून टाकलं डान्समधून. म्हणजे याच्यासोबत दुसरे बी पोर आहे पण डान्समध्ये घेतलं नाही. तर आता याचा डान्स नाही आहे. मग उद्या मला तिकडे बोलवले, तिकडं तिकडे बी जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी. आता इकडे बी गॅदरिंग आहे.
सहा तारखेला आहे गॅदरिंग.
हा ना, उद्याच आहे सहा तारीख. मग आता कुठं कुठं जाऊ, इकडं जाऊ का इकडं जाऊ, अवघड झालं ना माझं. तर चला मग आता करा कंटिन्यू, मी आवरल्यावरच बोलते. आवाज येतोय का माझा लांबून? तर बघा कसा दिसतोय ड्रेस, मला नक्की सांगा. ड्रेस म्हणजे ड्रेस नाहीये, ती जीन्स आहे आणि कुर्ती आहे छोटी, म्हणजे टॉप, छोटी कुर्ती टॉप. <laughs> फर्स्ट टाइम ट्राय केलंय, कसं दिसतंय मला नक्कीच सांगा. आवडलं का? आता हा माईक धरून ठेवा लागतोय, तर लावून घेते. आता येईल व्यवस्थित आवाज बघा. आता कशी दिसते कुर्ती मला सांगा, टॉप ड्रेस काय म्हणतात ते. छान छान फोटो क्लिक करते. आता माझा चेहरा दिसना झालाय लांबून. हम्म आता दिसतीये का बघा.
दिसते का छान? मस्त फोटो वगैरे क्लिक कर दे आणि छान दिसते म्हणले तुम्ही तरच मग मी व्हिडिओ मध्ये घालत जाणार, नाही तर मग कॅन्सल, नाही का? अजून एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, थांबा. हे बघा, काल तुम्हाला बोलली ना मी ड्रेस मटेरियल आणलाय, तर मटेरियल आहे बरं का. हे मटेरियल म्हणजे कापड आहे जे शिवून काढायचे याला. तर आता शिवणेवाली हुडकावा लागल, शिवणेवाली नाही बरं का, शिवणेवाली. तर खूप छान असं कापड आहे बघा, तुम्हाला असं दाखवल्यावर कळलंच ते कसं दिसेल शिवल्यावर. दुरून दिसतंय का पण? हे बघा, एक मिनिट, जस्ट अ मिनिट. तर हे कापड आहे पूर्ण. अरे बापरे, हे बघा छान. एक मिनिट एक मिनिट रुको जरा, सबर करो. तर एवढ्या लांबून काही ते दिसत नाहीये फोकसमुळे. थांबा, लाईट बंद करते मी, मग तुम्हाला दिसेल. एक मिनिट, हा आता दिसेल बघा. हे बघा, असं हे कापड आहे, दिसते छान डिझाईन आहे त्याला. हे बघा, इथं पण डिझाईन आहे छान. हे बघा, हाय ना, छान दिसेल ना कुर्ती. फॉर एक्झाम्पल समजा ते शिवली तर मग ते शिवल्यावर असं दिसेल भारी बघा, असं ते ड्रेस दिसेल, दिसेल ना छान. पण ते थोडं नाही का फोकस लाईट मुळे तसं व्हायला लागलंय. एक मिनिट ट्राय करते मी तरी दाखवण्याचं तुम्हाला. हे बघा, आता बघा दिसतेय का? हा, I hope आता तरी दिसत असेल. माझ्या मुंडकं गायब झालं राव. <laughs> मुंडक. तर बघा अशी कुर्ती आहे, कशी वाटली मला नक्की कमेंट मध्ये सांगा. याच्यावर फार डिझाईन वगैरे छान आहे, बघू शकता. हे बघा मस्त डिझाईन आहे आणि इकडे पण बघू शकता, खाली पण मस्त डिझाईन आहे अशी. हे बघा, तर भारी दिसेल, कापड छान आहे, हिला शिवल्यानंतर भारी दिसेल. आता बघते एखादी शिवणेवाली हुडकते आणि मग टाकून देते शिवायला तिच्याजवळ. तर चला आता फायनली माझं आवरलं. आणि त्याच्यावर ओढणी पण किती छान आहे बघा. हे बघा ओढणी, तर असल्या मुलायम एकदम नरम असल्या ओढण्या आवडतात मला. बघा कसली भारी आहे ओढणी, डिझाईन आहे ओढणीवर पण. तर कसं वाटलं तुम्हाला ड्रेस मला नक्कीच सांगा. आता मला लय उशीर झालेला आहे, त्यामुळे मी निघते आता. एक दोन व्हिडिओ काढते मस्त इंस्टाग्रामवर आणि मग निघते. तर चला करा तुम्ही कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स मस्त आवरलं आणि डायरेक्ट आलो आम्ही कात्रज तलावला. इकडे बाहेर कात्रज तलावच्या समोर एक हॉटेल आहे, तिथं बसलो. मयंकला डोसा खायचा होता. आता इकडं आल्यावर नाही म्हणे मला पावभाजी खायची. मग त्याला पावभाजी ऑर्डर केली, मला ब्रेड पकोडा ऑर्डर केला आणि कॉफी प्यायची होती त्याला, मग कॉफी ऑर्डर केली. आणि आम्हाला जायचं आहे आता तुळशीबागेमध्ये, पण एकटं म्हणल्यावर ना लय जीवावर येते बाबा तिकडं आणि लय लय तुळशीबागेत गेल्यावर लय डोक्याला ताप असतो. त्याच्यामुळे मग मी आहे ना मस्त आशूला फोन लावला. आशू नाही का आपल्या लाईव्हला येतात ते, तर आशूला फोन लावला, म्हणलं येत आहे का?
ते आशू पोरगा माझ्यापेक्षा पाच सात वर्षांनी लहान आहे बरं का, तरी बिचारा सपोर्ट करतो. मला म्हणला ताई तुम्हाला कसली मदत लागली, कसली गरज पडली, कसलाही सपोर्ट लागला ना तर मला सांगायचं, एका फोनवर धावून येत जाईल. आणि बिचारा आशू एवढा वैतागवला ना आशूनी काय सांगावा.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो इकडं.
चल ना, ते बघ तिथं दिवे लावून राहिले.
काहीतरी चालूच असतं बाबा.
चल ना तिथं मग चल ना, चल.
कुठं? तिकडं नाही जायचं. हम्म.
हाय, कधी किती वेळ म्हणली? मोसम पण या साईडला.
तर आशू मला म्हणे थांबा ताई मी पाचच मिनिटात आलो. आमचं पार तिथं कात्रज तलावला जेवण झालं, म्हणजे ते खाल्लं काय खायचं ते, कात्रज तलाव फिरलो, तिकडं व्हिडिओ काढले आणि मग इकडं आम्हाला म्हणे अंबिका हॉटेलपाशी येऊन थांबा. मग आम्ही इकडं आलो अंबिका हॉटेलपाशी. बाई बाई बाई, पाच मिनिटाचं पार अर्धा तास झाला, एक तास झाला, दीड तास झाला, दोन तास झाले तरी पत्ता नाही. एवढी वैतागली ना. मग इथं एक दुकान दिसला मला, येतो येतो करत म्हणलं आता मी चालली रिटर्न, मला काय घेणं नाही, मला नाही यायचं. मी लय चिडली, मग लय रागवली आशूवर. नंतर आली इकडे एका दुकानात आणि एका दुकानात मी इकडे बघा मस्त शिवाजी महाराजांचा फोटो बघितला, त्यानंतर गणपतीचं. आणि मला तुम्हाला सांगते त्या बोचऱ्याने दिलेले फोटो आहेत ना ते सगळे काढून टाकायचे आहेत घरातले. स्वामींचा फोटोसुद्धा मला नवीन घ्यायचा आहे. त्यानंतर ते घोड्यांचा पण फोटो नवीन घ्यायचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पण नवीन घ्यायचा आहे आणि मला मंदिर पण नवीन घ्यायचं आहे, पण माझं स्वप्न होईल लवकरच पूर्ण. त्यानंतर आम्ही आशू आला आणि मग नंतर आलो डायरेक्ट तुळशीबागेत. तर हे आहे तुळशीबाग आणि बापा इथं एवढी गर्दी असते ना विचारू नका, पण ड्रेस भारी असतात बरं का इकडे.
बघ तिकडं बघ. वा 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 वा, मयंक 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 मयंक. आता ग- बरी गंमत झाली का? आम्ही शॉपिंग केली.
तर आम्हाला तुळशीबागेत पोहोचायलाच उशीर झालता, त्यामुळे तिकडून यायला पण उशीर झाला. मग आशू म्हणे मला पाणीपुरी लय आवडते ताई, मग आम्ही पाणीपुरी खाल्ली मस्तपैकी. इकडे मयंकला पण पाणीपुरी खायची होती आणि भूक लागली होती जोरात, आणि कधी घरी जायचं कधी स्वयंपाक करायचं. ऑलरेडी आम्हाला साडेनऊ वाजले होते पोहोचायला इकडे. म्हणून मग मी आज रात्री दहाची लाईव्ह सेट केली. मग पर्याय नव्हता, नऊ वाजताचा टायमिंग असतो आपला लाईव्हचा, पण मग दहाची सेट केली. म्हणलं जेवणच करून जाऊ. तर हा मयंक एवढी कॉमेडी करत होता बापरे विचारूच नका. त्याला ते म्याऊ घेऊन दिलं तर तेच वाजवत बसला. तर मस्तपैकी आम्ही इथं जेवण वगैरे केलं. बघू शकता जेवणामध्ये एकदम घरगुती जेवण आहे. मेसचं ऐंशी रुपयामध्ये मस्त थाळी भेटली. छान चपाती होती, भाजी होती मुगाची, मटकीची भाजी होती, वांग्याची भाजी होती, वरण होतं, भात होतं, पोळी होती. आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून जायला निघालो तर आमच्या रस्त्यातच एवढे फटाके फोडत होते बाबा विचारूच नका. त्या फटाक्याचा बी व्हिडिओ काढला मी. आज ते काय म्हणतात काहीतरी होतं ना, गुरु नानक जयंती आणि काहीतरी होतं बघा, त्याच्यामुळे ते फटाके फुटत होते.
तर एवढे भारी दिसत होते आणि ते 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 सुद्धा शूट केले मी. तर अशा पद्धतीने फायनली थोडीशी का थोडीशी तुळशी बागेतून शॉपिंग करून आणली. शॉपिंगला जायचं होतं मला, जरा काही घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मी गेली होती. पण सोबत पाहिजे का नाही कोणीतरी. बिचारा आशू एक फोन केला का येतोय. आशूचा सपोर्ट चांगला भेटतोय बरं का. लाईव्हला तर सपोर्ट करतोय, व्हिडिओमध्ये सपोर्ट करतोय, आणि पर्सनली बी त्याला बोलवलं का बिचारा एका फोनवर धावत येतो. लय भारी पोरगा. मैं हूँ चश्मे की शौकीन, चश्मे रखती हूँ दो तीन, चश्मा पहन के ये दुनिया लगती है मुझको रंगीन.
मला दाखव,
तर मित्रांनो आम्ही आलोय आत्ता घरी.
मला दाखव.
अरे किती दाखवू, दाखवलं ना तिकडं.
ए छोट, हे बी छोट मोठं आहे.
बस बस बंद कर आता. हा बरोबर आहे. तर आता आलो आम्ही घरी.
मित्रांनो, ही तुळशी बागेत घेतल्यापासून ते घातलंय पा, आता काढलं.
देवपूजा देवपूजा करताना देवपूजा करताना मला चटई लागते बसायला, चटई नव्हती, मग आहे ना मी चटई आणली आता बसायला. जागा थंडी वाटते ना, आणि तसंही पूजा करताना आसनवर बसावं लागतं. तर आता आम्ही आलोय, आम्हाला दहा वाजले यायला. आता मी लगेच लाईव्ह चालू करणार आहे, उशीर झाला. तर मित्रांनो एक फोटो आणला आहे, कशाचा असेल गेस करा तुम्ही फक्त, बाकी हे मी तुम्हाला उद्या दाखवेल, ठीक आहे.
हा हा हा.
तर हे कशाचा फोटो असेल मला नक्की सांगा.
ऐ ऐ सांगूच नको तू, पुढच्या व्हिडिओ मध्ये सांग, मग पाहू आपण कोणाला माहिती कसं.
हा हा कमेंट करा पटापटा, बघू बरं किती ओळखता तुम्ही मला. तर हे फोटो
मला तुला कोण ओळखते? सगळेच ओळखतात.
हे फोटो कशाचा असेल, हे पॅक करून आणलेला आहे. तर फोटो कशाचा असेल मला नक्कीच सांगा कमेंट करून, मग बघू आपण. चला, आणि अजून बाकीची शॉपिंग नंतर दाखवते, थांबा.
ऐ
आता मी ना एकदम घाईमध्ये आहे, एकदम म्हणजे जबरदस्त घाईमध्ये आहे आता मी, त्यामुळं मी तुम्हाला नंतर बोलणार, लाईव्ह झाल्यावर करा continue. Hello friends, welcome back. तर बघा ही टी शर्ट आणली मी तुळशी बागेतून, कशी दिसते, आणि ही पॅन्ट आणली, नाईट ड्रेस, तर छान वाटतोय ना. तर चला आता आहे ना आम्ही जेवण करून आलो होतो तिकडून, पण हे पार्सल बी आणलं होतं बघा. मयंकला भूक वगैरे लागली तर आता त्याला भूक लागली, त्याला वाढून देते, तो खातो. लाईव्ह पण झाली माझी, लाईव्ह वगैरे झाली, स्वयंपाक तर काही करायचं नव्हतं, जेवण करून आलो त्यामुळे. मग आता मी व्हिडिओ वगैरे एडिट करते आणि झोपते. मयंकच्या शाळेमध्ये उद्या गॅदरिंग आहे, तर आमचा
उद्याच आहे ना? उद्याच आहे
हां मग मयंकच्या शाळेत गॅदरिंग बी आहे, दुसरीकडे बी जायचं आहे. टी शर्ट लय भारी आहे राव, कपडा लय भारी.
मग, म्हणजे उद्या शाळा नसेल, शाळा नसेल उद्या.
तर चला मग कशी वाटली टी शर्ट मला नक्की सांगा, आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा.
अय गॅदरिंग किती वाजता आहे पण?
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाकीची शॉपिंग मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि उद्या खूप मोठा गिफ्ट येणार आहे आपला. गिफ्ट म्हणजे मी स्वतः वैयक्तिक घेणार आहे तो गिफ्ट, तर काय आहे ते तुम्हाला उद्या दाखवेल. या व्हिडिओला आत्ता तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.